त्यामुळे ह्या भागानं पूर्णपणे ठरवलेलं आहे.
सर्व शेतकऱ्यांनी याचं दुःख सहन केलेलं आहे आणि हे दिलेले शब्द मात्र कधीही पाळू शकत नव्हते माजी आमदार.
हे राष्ट्रवादी हे असे लोक आहेत की स्वार्थासाठी एकत्र आलेली ही टोळी.
आमच्या तिन्ही उमेदवारांचा हा विजय 100% ठरलेला आहे.
ही पंचकृषी आंबोडवरची ही महेश शिंदेच्या पाठीशी आहे.
ह्यांनी फक्त आश्वासनं दिलेत, गावोगावी जाऊन दोन गट करून तिथं तेढ निर्माण केलेत. विकास कामांच्या नावाखाली ह्यांनी स्वतःची पोटं भरलेले आहेत.
4 वर्षापूर्वी असेल कसं कसं काम ब्लॉक झालं होतं आमच्या वसना वांगणाचं, हे प्रत्यक्ष सर्व जनतेनं पाहिलेलं आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका खरं तर जाहीर झाल्यात आणि या निवडणुकांचं जी प्रचार धुमाळी आहे ती रंगात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. उद्या 27 जानेवारी आहे आणि या 27 जानेवारी रोजी अर्ज माघारी घेण्याचा हा शेवटचा दिवस आहे. त्याच्यानंतर जी प्रचाराची रंगत आहे ती खरं तर कोण मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार असल्याचं आपल्याला बघायला मिळते. सध्या आपण आहोत वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटामध्ये. या गटातील नागरिकांचं मत काय आहे, नक्की त्यांच्या समस्या काय होत्या आणि त्या समस्या सॉल्व्ह झाल्यात का, आणि हे नागरिक जे आहेत, ते मतदार जे आहेत ते नक्की कोणाच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहेत, हे आपण त्यांच्याकडून खरं तर जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. वाठार स्टेशन जे जिल्हा परिषद गट आहे या गटातील काही नागरिक आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल, खरं तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर आमदार महेश शिंदे आणि आमदार ShashikantShinde असा हा लढा होतोय. नक्की काय मतदारांचा कौल काय म्हणतोय?
या आमच्या वाठार स्टेशन गणात साहेबांनी जी गेल्या 3-4 वर्षात कामं केली त्या कामांच्याकडं बघून गावातील गट तट बाजूला ठेवून साहेबांच्या विचाराला 90% मान्यता मिळालेली आहे. या जिल्हा परिषद गटात 100% महेश दादांचे हे उमेदवार निवडून येणार आहेत आणि यात तीळ मात्र शंका नाही. कारण आज पळशी असेल, पिंपोड असेल, दिवूर असेल, आमच्या नदीपात्रातलं पाण्याची जर परिस्थिती पाहिली तर गेल्या 4 वर्षापूर्वी आमच्या या महिन्यात मोटरी बंद होत होत्या, पण अजूनही 2 महिने तरी मोटरी 100% 8 तास चालतील अशी परिस्थिती ही केवळ महेश शिंदे साहेबांच्यामुळं आहे. आणि इथं पाठीमागं 4 वर्षापूर्वी असेल कसं कसं काम ब्लॉक झालं होतं आमच्या वसना वांगणाचं, हे प्रत्यक्ष सर्व जनतेनं पाहिलेलं आहे, सर्व शेतकऱ्यांनी याचं दुःख सहन केलेलं आहे आणि हे दिलेले शब्द मात्र कधीही पाळू शकत नव्हते माजी आमदार. हे फक्त महेश दादांच्या माध्यमातून आरबवाडी तलावात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं आणि साहेबांचं जी मनोगत आहे किंवा त्यांची जी इच्छा आहे की माझा हा मतदारसंघ 98% हा ओलिता खाली येणार आणि शेतकऱ्यांच्या मुलाला कुठेही नोकरीच्या शोधात पडावं लागणार नाही, ही मात्र सर्व मतदारांची आणि कार्यकर्त्यांची खात्री झालेली आहे. यापेक्षा अधिक उचित बोलण्याचा अर्थ नाही. आमच्या तिन्ही उमेदवारांचा हा विजय 100% ठरलेला आहे, हे कुणीही नाकारू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं जरी सर्व कार्यकर्त्यांनी आणि अगदी वरिष्ठांनी समजलं तरीसुद्धा हरकत नाही. आमच्या या मतदारसंघात कुठलाही मोठा नेता आणायची गरज नाही, कारण महेश शिंदे इतका मोठा नेता असूच शकत नाही असं तरी या मतदारसंघातील जनता आणि मतदार मानायला तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय वाठार गट.
नक्कीच महेश शिंदे यांच्या माध्यमातून खरं तर काम पूर्ण झाल्याचं मुद्दा काही बोलून दाखवत आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये जर बघितलं आपण तर दोन्ही राष्ट्रवादी ज्या होत्या, दोन्ही राष्ट्रवादी फूट पडलेली आणि ही राष्ट्रवादी खरं तर कुठेतरी एकत्र आली आणि कुठेतरी शिवसेना टक्कर देताना बघायला मिळते का?
आत्ता आमदार महेशदादा शिंदे साहेब हाच आमचा पक्ष आणि साहेब जो निर्णय घेतील तो मान्य करून आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित कामाला लागलोय. जे जे आश्वासन साहेबांनी निवडणुकीपूर्वी दिलेली ती ती पूर्णत्वास नेलेली आहेत. आज या ठिकाणी बघायचं झालं तर आरावाडीचा तलाव असेल, प्रचंड मोठा कार्यक्रम करून तिथं कोणशिला उभी केलेली आणि उद्घाटनसुद्धा त्यांनी केलेलं, पण तो त्यांचा शब्द त्यांनी पाळला नाही. ते काम फक्त आणि फक्त महेशदादांनीच केलं आणि आराबाडी तलावात पाणी टाकलं. हे आमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. त्यामुळं आज साहेब जो निर्णय घेतील तो मान्य करून आम्ही सर्वजण साहेबांच्या पाठीशी ठाम उभं आहे आणि जे सर्वसामान्य गोरगरीब उमेदवार दिलेले आहेत त्यांच्या पाठीमागं आम्ही ठाम उभं राहणार आहे. आज साहेबांनी या समाजातील सर्वसामान्य घटकांना न्याय देऊन आज गोरगरिबांना सुद्धा न्याय दिलेला आहे. आणि जे इथं लढाई होणार आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, त्यात आम्हाला तिळमात्र शंका नाही की जनशक्ती जिंकल आणि साहेबांचे हात आम्ही बळकट करू, एवढंच बोलतो.
खरं तर 2 दिवसांपूर्वी शशिकांत शिंदे यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील काही कामं आहेत, या कामांचा पाठपुरावा आम्ही खरं तर आमदार असताना केला होता आणि त्याचं श्रेय जे आहे ते महेश शिंदे घेण्याचा प्रयत्न करत आहात. नक्की काय सांगाल याबद्दल?
तुम्हीच आता म्हणला की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले. हे राष्ट्रवादी हे असे लोक आहेत की स्वार्थासाठी एकत्र आलेली ही टोळी. ह्यांनी फक्त आश्वासनं दिलेत, गावोगावी जाऊन दोन गट करून तिथं तेढ निर्माण केलेत. विकास कामांच्या नावाखाली ह्यांनी स्वतःची पोटं भरलेली आहेत. त्यामुळे या तालुक्याला संपूर्ण माहिती आहे की विकास कोण करतंय आणि कोण कोण करत नाही म्हणून. त्यामुळे सर्व जनता ही महेश शिंदेच्या पाठीशी उभी आहे. आज 2.5-3 वर्षापूर्वी कोरोना काळात महेश शिंदेने इथे कोविड सेंटर उभारून अहोरात्र इथं काम केलं, पेशंटला बरं करण्याचं काम केलं.
अख्खं कुटुंब या कोरोना काळात वाहून घेत होतं, त्यावेळेस हे कुठे कुठे गेले होते? आणि आज इलेक्शन लागले की ही एकत्र येतात आणि तालुक्याचा विकास भकास करण्यासाठी हे एकत्र एकत्र येतात. अशी ही राष्ट्रवादीची चाल आहे. ज्यावेळेस साहेब एखादा शब्द देतात त्यावेळेस तो पूर्ण झाला नाही असं 5 वर्षात कुठेही झालं नाही. साहेबांनी जिथं जिथं नारळ फोडलं तिथं तिथं कामं पूर्णत्वास नेली. यांनी फक्त भूलथापा ठेवून माणसांना अडचणीत आणले, बाकी काही यांच्याकडं विजन नाही. साहेब हे विजन घेऊन चालणारं एक कल्पक नेतृत्व आहे. कोरेगाव तालुक्याचं कार्यसम्राट, दमदार कॉन्क्रीट अशा तिन्ही चारी पदवी साहेबांना मिळाल्या आहेत. कारण साहेबांचं अख्खं कुटुंब परमार्थक आणि गोरगरिबांचं जाण करणार आहे. त्यामुळे हा जिल्हा परिषद गट हा आमदार महेशदादा साहेब शिंदे यांच्या विचाराने दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी ठाम राहील. कोरेगाव तालुक्याचं कार्यसम्राट, दमदार कॉन्क्रीट अशा तिन्ही चारी पदवी साहेबांना मिळाल्या आहेत. कारण साहेबांचं अख्खं कुटुंब परमार्थक आणि गोरगरिबांचं जाण करणार आहे. त्यामुळे हा जिल्हा परिषद गट हा आमदार महेशदादा साहेब शिंदे यांच्या विचाराने दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी ठाम राहील अशी आम्हाला सर्वांना आशा आहे आणि साहेबांचे हात बळकट करू अशी आम्ही भागाच्या वतीनं ग्वाही देतो.
परंतु शशिकांत शिंदे यांचं खरं तर एक दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट हेच होतं की मी ज्यावेळेस आमदार होतो त्यावेळेस आमदार असताना जे काही कामांसाठी, विकास कामासाठी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न जे आहेत माझे ते कुठे आता यशस्वी होत आहे आणि त्याचं श्रेय जे आहे ते महेश शिंदे आमदार घेतात.
अजिबात नाही, ही साम खोट आहे. जो माणूस मंत्री होता 2.5 वर्ष, त्या माणसाला पाण्याबद्दल ह्या भागाबद्दल कुठलीही तळमळ नाही. ज्यावेळेस पाणी पडलं त्यावेळेस लोकांच्या पोराचं बारसं ठेवायला ह्यांची पहिली उलघाल होती. लोकांच्या पोराचं बारसं ठेवायला ह्यांची पहिली उलघाल होती. लोकांच्या पोराचं बारसं ठेवायला ह्यांची पहिली उलघाल होती. ह्यांनी स्वतः कुठलंही काम केलं नाही. तालुक्यात फक्त गावोगावात तरुण पिढी मटणं आणि दारूच्या नावाखाली एकत्र केली आणि युवक सगळ्या देशोधडीला लावले. महेश शिंदे हे आध्यात्मिक नेतृत्व आहे. ते तरुणांना, एखाद्या तरुणाला रोजगार दिलेत. माझ्यासमोर मी माझ्या गावातले 8-9 तरुण साहेबांच्या मदतीने जॉबसाठी लावलेले आहे. त्यामुळे हे सगळी बंपक कथा आहे. इलेक्शन आलं की ही जागा होते ती, इलेक्शन आलं की ही जागा होते ती, इलेक्शन आलं की ही जागा होते ती, भूलथापा माणसांना देते ती, आश्वासनं देते ती. आणि तालुक्यात ही एक टोळीच आहे. राजकारणात फक्त यांनी फक्त लूट करायचं ठरवलेलं आहे.
काय सांगा दादा, खरं तर दादांनी मत मांडले की महेश शिंदे साहेबांनी विकास केला आणि ते शशिकांत शिंदे जे आहेत फक्त कुठेतरी एक बंप कथा मारण्याचा एक प्रयत्न करत आहे. आरोप खोटा खरा वाटतोय?
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे त्यांनी सांगितलं त्यांचं स्पष्ट भूमिका आणि हीच सगळ्यांची सर्वसामान्यांची भूमिका आहे, यात काही शंका नाही. त्याचबरोबर साहेबांचं एक विजन होतं की समाजातील प्रत्येक घटकाला आपण न्याय द्यायचा. त्या पद्धतीने त्यांनी आज ह्या मतदारसंघ OBCसाठी आरक्षित आहे. त्यांनी OBCसाठी हा आरक्षित ठेवून त्याच घटकांना त्यांनी उभं करून तिथंच त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे. ह्याच्यामुळं बी जवळजवळ 40-50% जनता ही साहेबांच्या मागं ह्या विषयानंच आली की बाबा हा माणूस प्रत्येक घटकाला न्याय देणारा माणूस आहे, हा माणूस प्रत्येक घटकाला न्याय देणारा माणूस आहे, हा माणूस प्रत्येक घटकाला न्याय देणारा माणूस आहे की त्यांनी OBC आरक्षण असताना फक्त OBC सीटाच त्या त्या जागी उभ्या केल्या आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं तो एक विकासाबरोबर त्यांचं सर्वांना घेऊन जाण्याचं एक त्यांचं ते कल्पकता आहे, ती बी त्याच्यामुळं ते आम्हाला सगळ्या मतदारसंघात
सामाजिक ऐक्य.
आणि मतं मागताना साहेबांच्या कामावरतीच मतं मागितली जातात.
फायदेशीर ठरणार.
ह्यांना मतं मागायची म्हणलं तर कुठल्या कारणानं मतं मागणार?
काय विकासाचं विजनच नाही.
आता धरणात पाणी सोडायचं काम त्यांनी मोठं केलेलं आहे. दुधनवाडी, बनवडी, आरबवाडी, इब्रामपूर ही चारही गावं एकट्टा मतानं आता उमेदवाराला मतदान करणार आहेत. का तर त्यांची कामं आहेत, कामाचे जबाब ह्यांनी मतं कुठल्याच ह्याच्यावर मागणार पैसे देऊन.
सकाळी उठली की कॉन्क्रीटवर पाय ठेवतात आमदार.
खरं तर नक्की मग कोणत्या उमेदवारांना, कुठल्या उमेदवारांना साथ देणार तुम्ही?
आम्ही तर आत्ता या ठिकाणी आमदार महेश शिंदे साहेबांच्या विचाराचे जे उमेदवार आहेत त्यांना 100% साथ देणार आहे. का तर आमदार साहेबांनी निवडणुका येतात जातात, दर 5 वर्षांनी निवडणूक लागते, निवडणुकीत विजय पराजय होत असतात. पण आमदार महेश शिंदेंनी जे आज सर्वसामान्य जनतेला न्याय देऊन खरोखर एक समतोल राखलेला आहे समाजात आणि याचं समाजानं एक चांगलं उदाहरण घेतलेलं आहे. त्यामुळे इथल्या समाजानं विकास काम तर आमदार 100% करतात. आज विरोधक जर प्रचाराला फिरत असतील ना साहेब, तर आमदार महेश शिंदेंनी जी कॉन्क्रीट केले त्यांच्यावर नसते फिरतायत. तर आमदार महेश शिंदेंनी जी कॉन्क्रीट केले त्यांच्यावर नसते फिरतायत. त्यांनी मग त्यांना जर एवढंच स्वतःचा विषय आहे की अडीच अडीच वर्ष यांनी मंत्रिपद भोगले, एवढी सत्ता केंद्रात भोगली, राज्यात भोगली, मग त्यांनी आज प्रचार करत असताना आमदार महेश शिंदेच्या कॉन्क्रीटवर त्यांनी फिरू नये, त्यांना आमदार महेश शिंदेच्या कॉन्क्रीटवर त्यांनी फिरू नये, त्यांना आमदार महेश शिंदेच्या कॉन्क्रीटवर त्यांनी फिरू नये. त्यांनी आज स्वतंत्र रस्ते करावेत त्यांच्यासाठी आणि त्याच्यावर फिरावं. त्यामुळे ह्यांनी आमदारांच्या विषयी बोलू नये, जनतेनं सुद्धा जनता तर बोलत नाही, जनता आमदारांच्या पाठीशीच आहेत. पण जे काय प्रचार करतात विरोधक की आमदार काय काम केले दाखवा, तर आज सकाळी उठल्यावर ते जे पाय ठेवतात तर ते आमदार महेश शिंदेंनी केलेल्या कॉन्क्रीटवर पाय ठेवतात. नळ शासकीय हरजल घर योजनेच्या अंतर्गत आमदारांनी आमच्या तालुक्यातल्या प्रत्येक गावाला पाईपलाईन दिलेली आहे, पाण्याची टाकी दिलेली आहे, प्रत्येक ठिकाणी घरात नळ दिलेला आहे. आज पाणी प्यायचं म्हटलं तर ह्यांना आमदार महेश शिंदेच्या नळाला हात लावावा लागतो, ही ह्या भागाची वस्तुस्थिती आहे साहेब. आज पाणी प्यायचं म्हटलं तर ह्यांना आमदार महेश शिंदेच्या नळाला हात लावावा लागतो, ही ह्या भागाची वस्तुस्थिती आहे साहेब. आज पाणी प्यायचं म्हटलं तर ह्यांना आमदार महेश शिंदेच्या नळाला हात लावावा लागतो, ही ह्या भागाची वस्तुस्थिती आहे साहेब. त्यामुळे ह्या भागानं पूर्णपणे ठरवलेलं आहे, काय झालं तरी आज न्याय हा महेश शिंदेच्या बाजूनच आहे आणि जनता इथली पूर्णपणे 100% ताकदीनं महेश शिंदेचंच काम करणार आहे, यात कसलीच शंका नाही, काय नाही. आणि विकासाच्या कामात दिलेला शब्द आमदार पाळतात का नाही पाळतात ही काय या बाकीच्या लोकांनी तुम्हाला सांगितलेलंच आहे, त्यामुळे त्याविषयी काय न बोलणारच बरं आहे. त्यामुळे 100% विजय हा आमदार महेश शिंदे साहेबांच्याच विचारांच्या उमेदवारांचा होणार आहे, त्यात कसलीच काय साहेब ते मात्र शंका नाही.
धन्यवाद.
नक्कीच वाठार जिल्हा परिषद गटातील जे नागरिक आहे, मतदार आहेत, त्यांचा कौल कुठेतरी आमदार महेश शिंदे यांच्या बाजूने जाताना बघायला मिळतोय. परंतु असं असलं तरी जे उमेदवार जे आहेत, जे जिल्हा परिषद गटाचे असतील, पंचायत समिती गणाचे असतील, जे उमेदवार निवडून येतील त्यांच्याकडून नक्की या मतदारांची अपेक्षा काय असणार आहे आगामी पाच वर्षाच्या काळामध्ये, ते आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा की जे उमेदवार निवडून येतील त्यांच्याकडून भागाचा विकास होण्यासंदर्भात काय नक्की अपेक्षा काय आहेत आपल्या?
साहेब नाही, ते सर्व महेश शिंदे हे कल्पवृक्षाचं झाड आहे आणि ही आंबोडे पंचक्रोशी विकासाच्या मागं असते नेहमी. गेली 25 वर्ष इथे शंकरराव जगताप, विशाख पट्टू इनामदार यांनी कामं केलेली आहेत. त्याचप्रमाणे महेश शिंदे सुद्धा त्यांच्या पावला पाऊल ठेवून चालतात, गोरीगरिबांना घेऊन चालतात. तेव्हा ही पंचक्रोशी आंबोडेवरची ही महेश शिंदेच्या पाठीशी आहे भक्कमपणे. आणि ज्यांनी महेश शिंदे यांनी जे उमेदवार दिले ते प्रचंड मतांना निवडून येणार.
परंतु असं असलं तरी उमेदवार निवडून येतील तुम्ही विश्वास व्यक्त करताय, बरोबर आहे, परंतु पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये याच उमेदवारांकडून नक्की तुमच्या अपेक्षा काय असणार आहेत?
जे राहिलेले कामं संपूर्ण विकास कामं आम्ही करून घेणार महेश शिंदेच्या नेतृत्वाखाली.
विकास काम आहे ते.
नक्कीच जी वाठार जिल्हा परिषद गटात जी विकास कामं आहेत, जी विकास कामं राहतील ते विकास कामं आम्ही या उमेदवारांकडून खरं तर पूर्ण करून घेऊ. मात्र महेश शिंदेचा जो उमेदवार असेल त्या उमेदवारालाच आम्ही साथ देऊ असं मत जे आहे ते एकंदर वाठार जिल्हा परिषद गटातील खरं तर नागरिक आणि मतदार जे व्यक्त करतायत. कॅमेरामॅन सचिन सह मी मंगेश कुंभार, Satara news, WatharStation.